कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
फुरुसमधील पातुली येथे सुरू असलेले पुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून अर्धवट स्थितीत होते. पावसाळ्यापूर्वीच हे काम पूर्ण होणे आवश्यक होते. मात्र संबंधित ठेकेदार व प्रशासन यांच्यातील दिरंगाईमुळे पुलाचे काम थांबले. याचा गंभीर परिणाम खेड दापोली मुख्य मार्गावर झाला असून मुसळधार पावसात रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला आहे. या मार्गावरून दापोलीकडील वाहतूक मंडणगड मार्गे वळवण्यात आली असली तरी फुरुस व पंचक्रोशीतील गावातील हजारो ग्रामस्थ यामुळे अडचणीत सापडले आहेत. वाहनांची ये जा बंद झाल्याने लोकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प झाले आहेत. विद्यार्थ्यांना शाळा व महाविद्यालयात पोहोचणे कठीण झाले असून कामगार वर्गालाही मोठा फटका बसला आहे. अनेकांना मजुरी कपात व काम गमावण्याची वेळ आली आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळे गावांमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा जाणवू लागला आहे. काही ठिकाणी किराणा माल, औषधे, दूध व इतर वस्तू वेळेवर पोहोचू शकत नाहीत. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. काही घरांमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी शिरून नुकसानही झाले आहे. ग्रामस्थांकडून जोरदार मागणी केली जात आहे की प्रशासनाने तात्काळ ठेकेदाराला नोटीस बजवावी आणि काम युद्धपातळीवरती सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावे. तसेच पावसामुळे आजूबाजूच्या घरांचे झालेले नुकसान ठेकेदाराच्या विमा योजना अंतर्गत भरून काढावे, अन्यथा संपूर्ण गाव तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या गंभीर परिस्थितीला प्रशासन कशी दखल घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामस्थांच्या या संतप्त भावना लक्षात घेता प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करणे अत्यंत आवश्यक आहे.
आणि मस्त बुडालं.